आता आपल्याला काय शिकायचं आहे? भागाकार शिकायचा आहे, बरोबर? हा, पहा भागाकार. आता भागाकार शिकत असताना आपण दोन अंकी, तीन अंकी संख्यांचा भागाकार आपण घेतलेला आहे. पण आज आपण पाच अंकी संख्येला एक अंकी संख्येनं कसं भागायचं हे आपण आज इथून सुरुवात करणार आहोत. तर संख्या फक्त मी फळ्यावर आधी लिहिते. कोण मला ही संख्या वाचून दाखवेल?
चोपन्न.
हा, सांग, वाच.
चोपन्न हजार तीनशे एकवीस.
बरोबर, चोपन्न हजार तीनशे एकवीस. आता कोण वाचेल सांगा बरं मला? नुसतं आठ नाही, चोपन्न हजार तीनशे एकवीस भागिले आठ. किती वाचले सांगा?
चोपन्न हजार तीनशे एकवीस भागिले आठ.
म्हणजे चोपन्न हजार तीनशे एकवीस ला कोणत्या संख्येनं, कोणत्या अंकानं भागायचंय आपल्याला?
आठ.
आठ. मग तुम्ही सगळ्यांनी चला आठचा टेबल सांगा मला.
आठ दुणे सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, छप्पन, आठ चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी.
झाला आठचा टेबल पूर्ण? आठ नी भागायचंय म्हणून आपण आठचा टेबल लिहून घेतला, बरोबर? आता पहिला अंक पाहायचा. पहिल्या अंकाच्या खाली आपण रेष ओढली. हा किती आहे?
पाच.
पाच. आठ पेक्षा लहान आहे की मोठी आहे?
लहान.
लहान. मग आपण काय करणार? इथे शून्याचा भाग दिला, इथे पण शून्य लिहिला. आता वजाबाकीचं चिन्ह, वजाबाकीचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. शून्याचा भाग दिलाय कारण आठच्या पाड्यामध्ये पाच आहे का?
नाही.
पाच आहे का आठच्या पाड्यामध्ये?
नाही.
म्हणून आपण शून्याचा भाग दिला आणि शून्य लिहिलं, वजाबाकीचं चिन्ह दिलं. आता आपल्याला वजाबाकी करायची. पाच मधून शून्य गेला, शाबास, पाच.
पाच.
आता पुढचा अंक किती आहे?
चार.
मग चार बाण काढायचा, चार असे खाली लिहिले. किती संख्या तयार झाली?
चोपन्न.
चोपन्न. आठच्या पाड्यामध्ये चोपन्न आहे का?
नाही.
नाही. मग चोपन्न पेक्षा आठच्या पाड्यामध्ये थोडी छोटी संख्या कोणती आहे?
अठ्ठेचाळीस. सोळा.
खूप लहान नाही, ह्या सगळ्या संख्या लहानच आहे. वेदांतनी बरोबर सांगितलं. चोपन्न पेक्षा थोडी लहान कोणती संख्या आहे?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. आता पहा, मग त्या संख्येला आपण गोल केला. जर छप्पन घेतले असते तर चोपन्न पेक्षा मोठे आले असते, म्हणून आपण किती घेतले?
अठ्ठेचाळीस.
म्हणजे जवळची. आता ह्या जर तुम्ही सोळा म्हणाले, ही खूपच लहान आहे, मग सोळाच्या पुढच्या आहेत ना, मग ह्या सगळ्या संख्या न घेता म्हणजे चोपन्नच्या आधी येणारी आणि पाड्यामध्ये असणारी अशी संख्या किती आली? अठ्ठेचाळीस. आता अठ्ठेचाळीस किती नंबरला आहे मोजा? एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती नंबरला आहे?
सहा.
सहा आपण मांडले वरती. संख्या किती आली?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस. वजा बाकीचं चिन्ह रेषा. आता आपल्याला काय करायचंय? चोपन्न वजा अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस.
चार मधून आठ जातात का रे?
नाही.
मग काय करायचं? बरोबर. शेजारी घर कोणता आहे?
पाच.
पाच कडनं आपण काय केला? एक घेतला, बरोबर. मग संख्या किती झाली?
चौदा.
चौदा. आता पाच कडचा आपण एक दशक दिलाय, किती उरले?
चार.
चार. इथं किती उरले मग?
चार.
आता चौदा मधून आठ गेले, किती रे बाळांनो? बघा मोजा.
सहा.
व्हेरी गुड वंश.
सहा.
किती उत्तर आलं?
सहा.
सहा. चार मधून चार गेले शून्य.
शून्य.
आता चारच्या पुढे घर कोणतं आहे?
तीन.
मग हे तिसरं घर आपण कुठे? इथे घेतलं बाणाने, इथं मांडले तीन.
तीन.
किती संख्या तयार झाली?
त्रेसष्ट.
आठच्या पाड्यामध्ये त्रेसष्ट आहे का?
नाही.
मग त्रेसष्ट पेक्षा लहान असणारी पाड्यातली संख्या
छप्पन.
किती?
छप्पन.
व्हेरी गुड. त्याला त्या संख्येला आपण गोल केला, त्या संख्येला आपण
गोल केला.
मग आता ही छप्पन संख्या किती नंबरला आहे मोजा?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सात. Very good. आता पुन्हा आता आपलं कळालं तर मग सारखं सारखं मोजायची गरज नाही. म्हणजे आठी साती छप्पन्न.
छप्पन.
सात नंबरला आलं म्हणून आपण घरवरती किती लिहिले?
सात.
सात. संख्या किती आली?
छप्पन्न.
छप्पन्न. चिन्ह कोणतं द्यायचं?
वजा.
Very good. आता तीन मधून सहा जातात काय करणार?
नाही. दुसरं.
हा, मग किती झाले? एक दशक घेतलं, किती झाले?
तेरा.
तेरा. सहा मधला एक गेला पाच. तेरातून सहा गेले व्हेरी गुड वंश.
सात.
किती उत्तर आलं?
सात.
सात. पाच मधून पाच गेले झिरो, शून्य.
शून्य.
आता पुढचं घर दोन.
दोन.
मग आता या पायरीवरती आपण काय केले? दोन घेतले. किती संख्या झाली रे?
बहात्तर.
बहात्तर. आठच्या टेबल मध्ये बहात्तर किती नंबरला आहे?
नऊ.
व्हेरी गुड, शाबास, हुशार झाले तुम्ही. नऊ. मग नऊ कुठे लिहायचे?
दोनच्या.
बर. संख्या किती आली?
बहात्तर. चिन्ह
वजाबाकी.
वजाबाकी, बरोबर. हो की नाही मानवी? आता दोन मधून दोन गेले खाली बस बाळ, खाली बस, थोडा पुढे सरक.
शून्य.
हा, दोन मधून दोन गेले
शून्य.
सात मधून सात गेला शून्य.
शून्य.
आता शेवटचा अंक किती उरला?
एक.
मग तो आपण बाणाने इथे खाली घेतला. किती उरला? एक. आता मला सांगा बरं, एक आहे का आठच्या पाड्यात?
नाही.
मग आता काय करायचं?
तिथं शून्य लिहायचं.
हा, जसं आपण आठ पेक्षा पाच लहान म्हणून शून्याचा भाग लावला होता, तसं आता एक सुद्धा आठच्या पाड्यामध्ये नाही. आपण भाग कितीचा लावणार?
शून्य.
शून्य. मग उत्तर किती आलं इथं?
शून्य.
शून्य. भाग कितीचा लावला?
शून्य.
चिन्ह कोणतं?
वजा.
वजाबाकी. मग एक मधून शून्य गेला एक, म्हणजे चोपन्न हजार तीनशे एकवीस भागिले आठ.
एक.
त्याचं उत्तर किती आलं कोण सांगेल?
सहा हजार सातशे नव्वद.
बाकी किती उरली?
एक.
एक. बरोबर.
हो.
हे भागाकार म्हणजे उत्तर आलं आणि ही बाकी. सोपं आहे का अवघड आहे?
हो. सोपं.
कराल तुम्ही?
हो.
ओके, तुम्हाला नवीन संख्या देते, मग तुम्ही याच पद्धतीने करायचं. ठीक आहे. आता हे गणित पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. चला.